नमस्कार, माझे नाव मयुरी निलेश रणशिंगे आहे. मी पिंपळगाव बसवंत यशवंत नगर येथील रहिवासी असून आर के सिस्टीम अंतर्गत बाप्पा माझा लाडका दोन हजार पंचवीस गणपती देखावा स्पर्धा या स्पर्धेमध्ये मी भाग घेतला आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आमच्या घरी बाप्पाचे आगमन झाले आहे. या निमित्ताने मी जो देखावा सादर करत आहे त्या देखाव्याचे नाव आहे बालकृष्ण क्रीडा. सर्वात प्रथम मी भगवान श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत एका बोटावर उचलल्याचे दृश्य सादर केले आहे. भगवान श्रीकृष्णाचे बालपण हे अत्यंत अद्भुत आणि आकर्षक आहे. गोकुळातील प्रत्येक क्षणामध्ये त्यांची निरागसता, खट्याळपणा आणि करुणा दडलेली आहे. बालकृष्णाच्या मोहक लीला म्हणजेच त्यांचा माखन चोरीचा खेळ, गोप बालकामधील मैत्री, गायींची सेवा, गोपिकासोबतची छेडछाड, तसेच आपल्या यशोदा मैयाला मागे मागे पळवणे, या सर्वांमध्ये आनंद आणि दिव्यता भरलेली आहे. कृष्णाच्या क्रीडा फक्त खेळ नव्हे, तर त्यामध्ये गहन तत्वज्ञान दडलेले आहे. निर्मल बालपण, निस्वार्थ प्रेम, स्नेह आणि भक्ती याचा संदेश या लीलामधून आपल्याला मिळतो. कृष्णाच्या या बाललीलामधून मी असा सामाजिक संदेश देते की जीवनात कितीही अडचणी आल्या तरी निरागसता, हसरा चेहरा, प्रेमळ मन याची साथ सोडू नये. कृष्णाच्या क्रीडा आपल्याला आनंदाने, प्रेमाने आणि भक्तिभावाने जगण्याची प्रेरणा देते. आर के सिस्टीम डिजिटल मार्केटिंगमुळे पारंपरिक जाहिरातीपेक्षा कमी खर्चामध्ये जास्त परिणाम होतो आणि सोशल मीडिया व इतर प्लॅटफॉर्मवरून ग्राहकांशी नातं मजबूत आणि घट्ट बनवता येते. धन्यवाद.